नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत धनत्रयोदशी दिवशी कोणत्या वस्तू खरेदी केल्यामुळे आपणास लाभ होतो, त्याचबरोबर आपण या तेरा वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्यामुळे आपल्या संपत्तीत तेरा पटीने वाढ होते. तर मंडळी, धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे, पण हे प्रत्येकाला शक्य होत नाही. तर त्यांनी सोन्यासमान महत्त्वाचीच वस्तू कोणती खरेदी करावी याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मात दिवाळी सणाला विशेष महत्त्व आहे. जगभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दिवाळी सणाला धनत्रयोदशीपासून सुरुवात होते. दिवाळीतील प्रत्येक दिवसाशी निगडीत अनेक परंपरा आहेत. दिवाळीच्या एक दिवस आधी धनत्रयोदशीची पूजा केली जाते. धनत्रयोदशीचा सण दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला केला जातो. संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक असणारा हा सण धनतेरस म्हणून ओळखला जातो. या दिवशी सोने, चांदी, भांडी इत्यादी खरेदी केली जाते. असे मानले जाते की यामुळे संपत्तीचे देव कुबेर प्रसन्न होतात आणि आपल्यावर धनाचा वर्षाव करतात. याशिवाय दिवाळीत झाडू खरेदी करण्यालाही विशेष महत्त्व आहे. कार्तिक कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी हातामध्ये अमृत कलश घेऊन प्रकट झाले. धन्वंतरी भगवान हे श्रीहरीचाच एक अवतार आहेत. जगामध्ये आरोग्यशास्त्राचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून श्रीहरीने हा अवतार घेतलेला आहे. धन्वंतरी हे देवांचे डॉक्टर म्हणजेच वैद्य आहेत. सृष्टीतले पहिले डॉक्टर म्हणजेच भगवान धन्वंतरी होय. ज्यावेळी धन्वंतरी प्रकट झाले तेव्हा त्यांच्या हातामध्ये अमृताने भरलेला कलश होता. हातामध्ये कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी नवीन भांडी खरेदी करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर या दिवशी नवीन अशा कुठल्या वस्तू खरेदी केल्यामुळे आपल्या धनामध्ये तेरा पटीने वाढ होते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, धनत्रयोदशीच्या दिवशी डॉक्टर लोक धन्वंतरी देवाची विधिवत पूजा करतात. धन्वंतरी भगवानांनी तेरा आरोग्यशास्त्राचे ग्रंथ लिहिले आहेत. तर मंडळी, तिन्ही सांजेला ईशान्य दिशेला मुख करून भगवान धन्वंतरीची प्रार्थना केल्यामुळे दीर्घायुष्याची प्राप्ती होते. याच दिवशी यमदेवाची सुद्धा पूजा केली जाते. गंमत बघा, एकीकडे देवांचे डॉक्टर म्हणजेच जीवदान देणारा धन्वंतरी व दुसरीकडे जीवाचा अंत करणारा यम यांची एकाच दिवशी पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी या तेरा वस्तू खरेदी करणे जेवढे महत्त्वाचे आहे तेवढेच दान करणे सुद्धा महत्त्वाचे मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या तेरा वस्तू खरेदी केल्यामुळे लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या संपत्तीत तेरा पटीने वाढ होते याविषयीची माहिती पाहूयात.
पहिली वस्तू आहे लक्ष्मी, गणपती व सरस्वतीचा फोटो. या दिवशी गणपती समवेत माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. उत्तम बुद्धी व आरोग्य, चांगले आचार विचार व धन ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी म्हणून या दिवशी गणपती, लक्ष्मी व सरस्वतीचा फोटो खरेदी करणे आवश्यक आहे. दुसरी वस्तू आहे धातू खरेदी करणे. तर मंडळी, आपल्या क्षमतेनुसार सोने, चांदी, पितळ व तांबे इत्यादी धातू तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर प्रति सोनं म्हणून पितळ खरेदी करू शकता. या दिवशी धन्वंतरी भगवान अमृताचा कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी धातू खरेदी करण्याचा मान आहे. तिसरी वस्तू आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे धनाची देवी लक्ष्मी यांचं आसन आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मीचं आसन आहे तिथे बसण्यासाठी माता लक्ष्मी येणारच, पण माता लक्ष्मी स्थिर सुद्धा होतील. चौथी वस्तू आहे शंख. या दिवशी शंख खरेदी करून घरामध्ये वाजवल्यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते. पाचवी वस्तू आहे कुबेर मूर्ती किंवा फोटो. तर मंडळी, धनत्रयोदशी म्हणजे धन, पैसा याचा संबंध धनाचे देवता कुबेराशी आहे. यामुळे या दिवशी कुबेर मूर्ती किंवा फोटो खरेदी करावे. सहावी वस्तू आहे मीठ. धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करावे, कारण मीठ हे समुद्रातूनच उत्पन्न होते व माता लक्ष्मीसुद्धा समुद्रातूनच प्रकट झालेले आहेत. मीठ हे लक्ष्मीचा भाऊ आहे. यामुळे लक्ष्मी अखंड प्राप्त व्हावी असं वाटत असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करणे खूप शुभ मानले जाते व याच मिठाचा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अन्नामध्ये वापर करावा. यामुळे लक्ष्मी स्थिर होते. सातवी वस्तू आहे धने. धन्याला धनाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून या दिवशी धने खरेदी करण्याचा मान आहे. या दिवशी धन्याची पूजा करून प्रसाद म्हणून खावा. आठवी वस्तू आहे कवडी. धनत्रयोदशीच्या दिवशी पाच किंवा सात कवड्या खरेदी करावे. कवडीसुद्धा माता लक्ष्मीची बहीण आहे. नऊ रुद्राक्ष. रुद्राक्ष हे भगवान शिवाचा डोळा मानला जातो. या दिवशी रुद्राक्ष खरेदी केल्यामुळे शिवाचा आशीर्वाद मिळतो. पुढची वस्तू आहे दिवे व पंती. ज्ञानाचे व समृद्धीचे प्रतीक असणारे व अज्ञाना ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे दिवा असून नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढत असतो. देवी देवतांचे तेज असणारा दिवा व पंती या दिवशी आवर्जून खरेदी करावे व प्रज्वलित सुद्धा करावे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या सामर्थ्यानुसार चांदी खरेदी करावे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद व कमेंटमध्ये.